परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे. मी पुस्तक वाचले बालकुमार दिवाळी अंक साधना 2025. मित्र, हा दिवाळी अंक खूप छान आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी हा अंक वाचायला घेतला आणि यामध्ये एकूण 5 कथा आहेत. त्यामध्ये विटीदांडू, ईदगाह, कजाकी, चोरी, माझी मातृभूमी. मला यामधली सर्वात जास्त आवडलेली गोष्ट आहे विटीदांडू. आणि मित्र, ह्या पाचही गोष्टी ह्या लिहिलेल्या आहेत प्रेमचंद सरांनी ह्या पाचही गोष्टी लिहिलेल्या आहेत. आणि इतक्या प्रसिद्ध लेखकाची गोष्ट आम्हाला ह्या अंकामधून वाचायला भेटली, हा आमचा भाग्ययोगच आहे. माननीय दिगंबर गाडगीळ सरांनी आम्हाला हे पुस्तक पाठवले म्हणून मी सर्वप्रथम त्यांचे फार फार आभार मानते की त्यांच्यामुळेच आम्हाला असे अंक वाचायला भेटले. कारण आम्ही खेड्यागावात राहतो तर आम्हाला असे पुस्तक वाचायला भेटत नाही आणि त्यांनी मुद्दाम आमच्यासाठी हा दिवाळी अंक पाठवला म्हणून आम्हाला फार आनंद होत आहे आणि आम्ही त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत आहोत. यामध्ये जी पहिली गोष्ट आहे त्यामध्ये आपण कोणालाही निस्वार्थपणे काहीच देत नाही. खरंच आहे, आपण आपल्याला जर काही जर आपल्याला जर कोणाला जर भीक जर द्यायची असेल ती पण आपण स्वार्थी भावनानेच देतो. यामध्ये जी पहिली गोष्ट आहे त्यामध्ये एक नोकरी कशी आहे का दोन चांगले मित्र, जे दोन चांगले मित्र असतात त्या दोघांमध्ये त्यांची एका माणसाची नोकरी कशी आडवी येते ह्या पहिली गोष्टीमध्ये दिला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ईदगाह. एक लहान मुलगा पण त्यामध्ये किती समजूतदारपणा असतो. तो त्याच्या आजीसाठी चिमटा घेऊन जातो. त्याच्या आजीचे हात पोळत, भाकर करताना तिचे हात पोळत असतात तर त्याच्यासाठी तो चिमटा घेऊन जातो. म्हणजे आपण लहान आहोत तर आपल्यामध्ये सुद्धा असा समजूतदारपणा यायला पाहिजे आणि आपण हा दिवाळी अंक वाचला पाहिजे. यामधून आपल्याला खूप सारी प्रेरणा भेटते आणि दिवाळीमध्ये जर आपण असे अंक वाचले तर आपल्याला दिवाळीच्या फराळापेक्षा हे महत्त्वाचं वाटतं. कारण यामध्ये ज्या वेगवेगळी गोष्टी आहेत, समाजामध्ये काय चालू आहे हे आपल्याला अंकामधून कळतं. आणि यामधली तिसरी गोष्ट आहे कजाकी. एक अनोळखी माणूस जो नोकरीवर आहे आणि तो एका मुलासाठी हरिण पकडून आणतो आणि स्वतःची नोकरी गमावतो. ही किती मोठी गोष्ट आहे आणि आपण यावर आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि परत ह्या मुलाचे वडील त्याला कशी नोकरीवर घेतात हे सर्व काही गोष्टी तिसऱ्या गोष्टीमध्ये दिली आहे. आणि चौथी गोष्ट आहे चोरी. यामध्ये 1 रुपयाची चोरी होते आणि ते त्यांच्या घरातले दोघं भाऊ करतात. आणि जेव्हा लास्टला इथे म्हणलं आहे की जेव्हा त्याच्या मुलाला विचारते की तू पैशाची चोरी केली का, तो नाही म्हणतो आणि त्याच्या चुलत भावाने चोरी केली आहे असं म्हणतो. मग ती आई म्हणते माझा मुलगा हुशार आहे, माझा मुलगा चोरी करू शकत नाही, मी म्हणलं होतं. तर तिथे त्याला शरम वाटते त्याला की आपण चोरी केली नाही पाहिजे होती.
चोरी केली नाही पाहिजे होती. ही गोष्टसुद्धा तेवढीच छान आहे. आणि माझी मातृभूमी. हा अमेरिकेला राहायला जातो, त्यानंतर जेव्हा भारतात येतो, भारतातलं सगळं काही बदललेलं असतं. जे मोडके तोडके घरं होते ते आता पक्के झाले होते. जिथे सुंदर स्वच्छ स्वच्छ हवा होती तिथे प्रदूषण पडलं होतं आणि जिकडे तिकडे कचराच कचरा झाला होता. म्हणजे इतका चांगला भारत कसा वाईट झाला होता हे त्याच्या मनामध्ये होतं. आणि त्याने विटीदांडूला त्याच्या मनात तो म्हणतो, म्हणजे हे लेखक म्हणतात की विटीदांडू हा सगळ्या खेळांचा राजा आहे. इंग्रजी खेळ आपण खेळतो, मान्य आहे की विटीदांडूने आपला डोळा फुटतो, लागू शकतो, हातपाय मोडू शकतात, पण काय क्रिकेटने डोकं फुटत नाही, हातपाय मोडू शकत नाही? आपण असे सुद्धा विचार केले पाहिजे. आणि म्हणजे आपण भारत देशात राहतो तर आपल्यामध्ये वेगवेगळे देव, आपण वेगवेगळे जयंत्या देव साजरे करतो. तर तो लास्टला म्हणतो की हाच माझा देश आहे आणि हीच माझी भूमी आहे, हीच माझी मातृभूमी आहे. म्हणजे यामध्ये प्रेमचंद सरांनी इतक्या अप्रतिम कथा लिहिलेल्या आहेत आणि किती छान लिहिलेले आहेत हे कथा. तुम्ही सुद्धा नक्की वाचा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि या अंकामध्ये त्या कथेच्या आधारित वेगवेगळे चित्रसुद्धा दिलेले आहेत. किती छान आहे हे चित्र. मला यामधलं सर्वात जास्त आवडलेलं चित्र आहे हे. किती छान दिसतात. आपण सुद्धा लहान असताना अशी मस्ती करतोच ना. किती सुंदर सुंदर चित्र आहेत यामध्ये. तुम्ही सुद्धा हा पुस्तक नक्कीच वाचा, तुम्हाला सुद्धा आवडेल. मी दिगंबर गाडगीळ सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक पाठवले. धन्यवाद.